मित्रांनो, जय शिवराय. आज महाराष्ट्र दिन, आपल्यासाठी अतिशय सोन्याचा, प्रेरणेचा, स्फूर्तीचा दिवस आणि म्हणूनच सहज कवी यशवंतांचे महाराष्ट्राबद्दलचे गौरवोद्गार आठवतात की डोंगरांनो का उभे सांगाल का काही मला, 300 वर्षांची आजो मागला तो मामला. संकटांशी झुंजता घायाळ झाले त्याजला, घेऊनी पोटी कसे चैतन्य देते जाहला. स्त्राव रक्ताचे तयांच्या थेंब काही त्यातले, वानगी द्याया आम्हा आहेत का सांभाळले. घोडदौडी जाहल्या वेळी अवेळी जेथुनी, काय कानी त्यांची या घालाल टापांचे ध्वनी. येथल्या गुंफा गुहांनी ऐकली जी खलबते, त्यातले हो प्रेरणेचे सूत्र होते कोणते. जाहल्या श्रांतास जेथे ज्या शिळा शय्यावशी, काय त्यांनी कान गोष्टी गुप्त केल्या त्या जशी. बी बियाणे शक्तियुक्तीचे मिळाले हो जेथुनी, त्या घळी अद्यापिका होतील का संजीवनी. डोंगरांनो ही विमाने आज जी संचारती, बाणयंत्रे ती अग्नीची चंद्राकडे जी धावती. जाहली पूर्ण झाली चिंतिले स्वप्ने झाली, मूर्त ज्यांच्या देखत ते तुम्ही आहात माथा ठेवून या उन्नत. दाटती पोटी उमाळे त्या तुम्हा ते देखता, आर्जवे संबोधितो त्या ऐकवा काही कथा, आर्जवे संबोधितो त्या ऐकवा काही कथा. मित्रांनो, ज्या आपल्या हजारो लाखो पूर्वजांनी स्वतःच्या प्राणाचे बलिदान देऊन हौतात्म्य पत्करून हा महाराष्ट्राचा मंगल कलश, ज्या आपल्या 106 हुतात्म्यांनी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे ही घोषणा देत हसत हसत मरण पत्करलं, त्या सर्व माझ्या ज्ञात अज्ञात पूर्वजांना मी त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि आपणा सर्वांना, सर्व मराठी बांधवांना, महाराष्ट्राच्या प्रत्येक पाईकाला, शिवपाईकाला, शिवप्रेमीला, या मराठी मातीच्या प्रत्येक सुपुत्राला या महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.